आरपीआय आठवले गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आरपीआय. गेल आणि आरसीएफ प्रकल्पग्रस्तांच्या मागणीसाठी आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत बैठक. अलिबागमधील गेल आणि आरसीएफ कंपनीच्या नवीन प्रकल्पात स्थानिकांना नोकरी मिळावी यासाठी आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. कंपनीतील नवीन प्रकल्पाच्या कामाचा भाग साठ टक्क्यांपर्यंत पोहोचला असून या प्रकल्पात नव्याने गेलेल्या जागेतील स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळावी ही मागणी करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या पत्रानुसार आणि उद्योगमंत्री उदय सामंत आदी वरिष्ठांच्या आदेशानुसार औपचारिक बैठक घेण्यात आली. मात्र कंपनीला देण्यात आलेल्या सात दिवसात स्थानिकांना नोकरीत सामावून घेतले नाही तर कंपनी गेट समोर शिवसैनिकांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी दिला आहे.
गेलचा प्रोजेक्ट सुरू झाला आहे. लगभग साठ टक्के हा प्रकल्प पूर्णत्वास गेलेला आहे. चाळीस टक्के त्याचं काम बाकी आहे. पण स्थानिक लेवलचे जे काही प्रश्न होते त्या संदर्भात आमचे तालुका प्रमुख तिथलेच रहिवासी आहेत, नेते आहेत आमचे, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून तिथले जे प्रकल्पग्रस्त आहेत किंवा तिथले स्थानिक जे आहेत ते विविध प्रश्नावरती आज गेल संदर्भात चर्चा केली. त्यांच्या ऑथॉरिटीचे सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या संदर्भात ती जी जागा खरं तर ॲक्वायर एम I D सीने केली, त्या एम I D सीच्या बाबतीमधला प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना त्या प्रकल्पामध्ये सामावून घेण्यासंदर्भातला एक चर्चासत्र त्यामध्ये होतं. विशेषतः सी एस आर किंवा सी आरच्या माध्यमातून जी त्या प्रेमायसेसमध्ये विकास कामं केली जातात त्या संदर्भातली विशेष चर्चा होती. आणि आत्ता जी छोटी मोठी कामं त्या ठिकाणी निघत आहेत ती स्थानिक लेवलला कॉन्ट्रॅक्टरना व्हेंडरच्या माध्यमातून द्यावी अशा पद्धतीची चर्चा होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह झाली. आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या काळामध्ये गेल ऑथॉरिटी केंद्रीय ऑथॉरिटीबरोबर बोलून हा ह्या तिन्ही प्रश्नांविषयी सखोल चर्चा होऊन माझ्या स्थानिक लोकांना निश्चित न्याय मिळेल.
यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभिषेक शिवथरे, मानसी दळवी, कामगार नेते दीपक रानवडे, तालुका प्रमुख अनंत गोंधळी आणि प्रकल्पग्रस्तांसोबत आरसीएफ कंपनीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.